हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनेलमध्ये. आज आपण हेल्दी असा आणि पौष्टिक असा आणि तोही घरच्या साहित्यामध्ये आपण सहजासहजी बनवू शकणारा असा cake बघणार आहोत. आणि हा cake एवढा हेल्दी आहे, तुम्ही तो मुलांना तरी देऊ शकता. शिवाय आपण ज्यावेळेस ट्रॅव्हल करतो किंवा मुलांच्या ट्रिपला जायचं असेल मुलांना, त्यावेळेसुद्धा हा तुम्ही cake slice बनवून पॅक करून मुलांना देऊ शकता. आणि अगदी तामझाम न करता घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. तर सर्वात अगोदरची पहिली स्टेप म्हणजे OTG हा मी इथं 10 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आणि हा OTG preheat होईपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथं मी लोफटीन घेतलेला आहे, कारण की मला याचे स्लाइस पाडायचे होते आणि हा cake मला माझ्या मुलाच्या ट्रिपसाठी द्यायचा होता. तर तुमच्याकडे हा लोफटीन नसेल तर तुम्ही गोलसुद्धा टीन घेऊ शकता, कुकरचा डब्बा घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे जेवणाचा टिफिन जरी असेल ना सर्कलमध्ये गोल 6 इंचाचा, तोही तुम्ही वापरू शकता. इथे टिनला तेलाने किंवा बटरने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. आता मी ते करून बाजूला ठेवलेलं आहे. इथं आता मी एक बाउल घेतलेला आहे आणि आपल्याला जे जे इन्ग्रेडियंट्स लागते, जे जे साहित्य लागते ना, त्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. तर इथं फ्रेश असं अर्धा कप मी दही घेतलेलं आहे. दही फ्रेश असावं, जास्तही आंबट नसावं. आता तुमच्याकडं मेजर कप जर नसतील तर तुम्ही वाटीनेसुद्धा हे प्रमाण घेऊ शकता. एकच वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सर्व प्रमाण घ्यायचं. तर इथं अर्धा वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे, जर तुम्ही वाटीचं प्रमाण घेत असाल तर. इथं मी आता 1/4 कप बटर घेतलेलं आहे. बटर मेल्टेड असावं, जास्तही घट्ट नसावं. तर वाटीचं प्रमाण सांगायचं तर पाव वाटी बटर तुम्ही घ्यायचं आहे. बटरऐवजी तेल वापरू शकता किंवा तूपही घालू शकता. आपल्याला इथे ना साखर अजिबात वापरायची नाही आहे, तर शुगरऐवजी आपण इथं गूळ पावडर वापरणार आहोत. आता इथं मी 3/4 कप गूळ पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर नसेल तर तुम्ही गूळ आहे ना तो खिसायचा बारीक आणि तो घालायचा 3/4 कप, म्हणजेच पाऊण वाटी गूळ तुम्ही इथं घालायचा आहे. आणि ते व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दही, बटर आणि गूळ पावडर हे सर्व आपल्याला मिक्स करून घेतलेलं आहे आपण इथं आता. आणि इथं आपल्याला आता त्याच्यामध्ये जास्त cake हा टेस्टी आणि केकची चव ही इन्हान्स व्हावी यासाठी मी इथं मावा वापरणार आहे, म्हणजेच खवा. तर इथं ना मी 125 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि तो खवा आपल्याला आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बीटरच्या साहाय्याने बीट करू शकता किंवा मी हा मेल्टेड खवा आहे, इझिली तो मी हातानेच असा क्रश करून घालणार आहे अशा पद्धतीने.
हा cake मला मुलासाठी द्यायचा होता, कारण की तो ट्रिपला चालला होता आणि त्यासाठी मी हा cake त्याला देणार होते. म्हटलं मैदा नकोच म्हणून गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा साखर न घालता गूळ पावडर घालून आणि cake ना खायला थोडी चवदार लागावा यासाठी ना त्याच्यामध्ये मी मावा ॲड केलेला आहे. ही माझी स्पेशली रेसिपी आहे आणि खरंच सांगते हा cake खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथं मी काही अर्धा मावा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे, क्रश करून ते आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी स्पॅच्युलाने. तुम्ही बीटरच्या साहाय्याने सुद्धा ते फिरवून घेऊ शकता. आता इथं मी एक गाळण घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. मेजर कप नसेल तर तुम्ही वाटी म्हटलं तर 1 वाटी गव्हाचं पीठ इथं वापरायचं आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. जे जे आपण इन्ग्रेडियंट्स वापरतो, जे साहित्य वापरतो ते आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे 1 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि असा चाळ बघा बाहेर निघतो. यासाठी आपण चाळून घ्यायचं आहे ते. आता गव्हाचं पीठ ॲड केलं, कसं होतं मैदा हा थोडासा हलका होतो, त्यामुळेच मैद्याचे cake हे जास्त स्पॉन्जी बनतात. गव्हाचं पीठ हे थोडंसं जड असतं, त्याच्यामुळं ना थोडासा फुगायलासुद्धा हा cake जास्त फुगत नाही. तर इथं मी 1/4 कप मिल्क पावडर घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही, कारण की आपण त्याच्याऐवजी मावा घातलेलाच आहे. 1 tsp baking powder वापरलेले आहे, 1/2 tsp सोडा वापरलेला आहे. आता स्पूनचं माप मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेलंच होतं, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. तर इथं खायचा पोह्याचा चमचा जो आहे तो आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा असं वापरायचं आहे. इथं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की सगळे इन्ग्रेडियंट्स आहे ना हे चाळूनच घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर, मिल्क पावडर आणि सोडा हे चाळून घेऊन आपल्याला हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लागेल असं दूध घालायचं आहे. लगेच दूध घालायची घाई करायचं नाही, कारण की प्रत्येक गव्हाच्या पिठावर ना आपल्याला इथं डिपेंड करतं की दूध किती लागतं ते. तर माझं बॅटर आहे ना हे घट्ट झालेलं आहे, तुम्हाला इथे दिसतही असेल. तर आता हे घट्ट बॅटर असल्यामुळं आपल्याला दूध याच्यामध्ये ॲड करावंच लागणार आहे. आणि मी आता परफेक्ट प्रमाण सांगत नाही, पण किती लागते दूध हे तुम्हाला सांगून मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आणि इथंही सांगतेच. तर इथं मी सुरुवातीला घेतानाच 1/4 कप दूध घेतलेलं आहे बघा, म्हणजेच पाव वाटी, आणि त्यातलं अर्धच मी दूध घालते आणि बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. राहिलेलं दूध बाजूला ठेवू आणि हे बॅटर आता कसं होतं आहे ना ते बघूया.
तरीसुद्धा मला वाटतं की थोडंसं हे बॅटर घट्टच वाटतंय. हे बघा. आणि जे आपण टी टाईम cake बनवतो किंवा स्लाइस केक बनवतो किंवा mawa cake बनवतो याचं बॅटर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. हे बॅटर थोडंसं घट्टच असतं, एवढं लक्षात ठेवायचं. प्रीमिक्सचे जे केक असतात ना त्याचं बॅटर आपल्याला थोडंसं पातळ ठेवायचं असतं, फ्लोई कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर हे बॅटर ना मला थोडंसं घट्टच वाटतं, तर मी ना हे जे राहिलेलं दूध होतं ना थोडंसं ते सुद्धा मी आता परत त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि कारण बॅटर हे बरंचसं आपलं घट्ट आहे, हे बघा आपल्याला अजून थोडंसं बॅटर हे पातळ पाहिजे होतं. मग राहिलेले जे दूध आहे ना ते दूध मी आता याच्यामध्ये परत पुन्हा घालून घेते, म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी ही व्यवस्थित होईल. आता मी तुम्हाला इथे सांगते बघा, 1/4 कप दूध आपल्याला हे सगळं लागलेलं आहे. आणि आता बॅटर आपल्याला हे जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे बरोबर आपल्याला 1/4 कप दूध इथं लागलेलंच आहे. आता बॅटर ठीक झालेलं आहे. आणि मेन आपल्याला गव्हाच्या पिठाचा ज्यावेळेस आपण केक बनवतो त्यावेळेस एक इन्ग्रेडियंट्स आहे की ते आपल्याला घालायचंच आहे, नाहीतर केक हा आपला जास्त राईज होत नाही. आणि ते म्हणजे की हे बघा व्हाईट व्हिनेगर, आपलं प्लेन व्हिनेगर आहे ना ते आपल्याला याच्यात घालायचंच आहे. तर इथं 1 टेबलस्पून व्हिनेगर आहे ना ते मी इथं घालते, म्हणजे जेणेकरून ना काय होईल आपला केक हा व्यवस्थित राईज होत. मैद्याचा केक असेल तर आपल्याला हे स्किप करायचं आहे, व्हिनेगर घालायचं नाही आहे. ज्यावेळेस गव्हाच्या पिठाचा केक बनवतो त्यावेळेसच व्हिनेगर घालायचं आहे. गव्हाचं पीठ हे थोडंसं राईज व्हायला जड असल्यामुळे आपल्याला ते व्हिनेगर घालायचं आहे, म्हणजे केक आपला जास्त फुलला जातो. आता ज्यावेळेस व्हिनेगर घालतो ना त्यावेळेस बॅटर हे ना आपल्याला हलवून घ्यायचं आहे पटकन, आणि ते लगेच आपल्याला आपला जो टीन आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला लगेच घालून घ्यायचं आहे. जास्त वेळ बॅटर हे वरती ठेवायचं नाही आहे. आता बघा व्हिनेगर घातल्यामुळं आणखीन हे बॅटर फुललेलं दिसत असेल तुम्हाला, थोडंसं हलकं झालेलं आहे. आता हे आपण ना लगेच टीनमध्ये घालून घेऊया. या टीनला ना आपण तेलाने ग्रीसिंग करून घेतलेलं होतं. तुमच्याकडे जर गोल टीन असेल तर तुम्ही बटर पेपर त्याच्यामध्ये घालू शकता आणि नंतर ग्रीसिंग करू शकता. आता हे बॅटर आहे ना मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये बघा टाकून घेते. OTG आपला 10 मिनटं हा प्रीहीट झालेला आहे. आता हे बॅटर टाकल्यानंतर आपण ते व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. स्पॅच्युलाच्या साहाय्याने ना व्यवस्थित हे बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला दाबायचं नाही आहे किंवा प्रेस करायचं नाही आहे. आता हे बॅटर स्प्रेड करून झाल्यानंतर आता तुम्ही तुमच्या पद्धतीने कसंही याला डेकोरेट करून घेऊ शकता. इथं माझ्याकडं टुटी फ्रुटी आहे आणि तुमच्याकडे जर मेलन सीड्स असतील तेही तुम्ही याच्यावरती घालू शकता. मी आता दोन्ही घालणार आहे. तर इथं मी बघा मेलन सीड्स घेतलेले आहे आणि ते अगोदर मी याच्यावरती टाकून घेते.
खूप छान लागतात हे सुद्धा. हे जरी नसेल तुम्ही नुसती टुटी फ्रुटी टाकली तरीही चालेल किंवा ड्रायफ्रूट्स असतील ना ते सुद्धा टाकले तरी चालतील. असं काही नाही आहे की हेच कंपल्सरी टाका, पण मुलांना आता टुटी फ्रुटी आवडते म्हणून मी याच्यावरती टुटी फ्रुटी घालून घेतली आणि थोडेसे मेलन सीड्ससुद्धा टाकून घेतले. हे आवडीनुसारच आहे, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही याच्यावरती घालू शकता. हे घातल्यानंतर ना हलकंसं मी आता काय करणार आहे, स्पॅच्युला आहे ना त्यांनी थोडंसं ना जे टुटी फ्रुटी आहे ना ते थोडीशी बॅटरवरती ना अशी प्रेस करून घेणार आहे. जास्तही आपल्याला प्रेस करायचं नाही आहे, हलकंच प्रेस करायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता याच्या खाली ना मी एक नॅपकिन टाकलेला आहे कॉटनचा आणि हा टीन ना आपल्याला असा टॅप करून घ्यायचा आहे आणि मगच बेक करायला टाकायचा आहे. ही पण टिप लक्षात ठेवायची आहे. टॅप केल्याने आपले जे बॅटरमधली एअर आहे ना ती बाहेर पडते आणि केक हा एकसारखा कुठंही क्रॅक न जाता एक समान असा फुगला जातो, म्हणून टॅप करायला विसरायचं नाही. तर टॅप करून झालं, OTG आपला प्रीहीट झालेला होताच. आता आपण तो बेक करण्यासाठी हे आपला हा टीन ठेवून देऊया. तर OTGमध्ये मी 45 मिनटं 180 डिग्रीवर आपल्याला हे जे बॅटर आहे ते बेक करायला टाकायचं आहे. आणि मध्ये आधी अजिबात OTG उघडून बघायचा नाही आहे, कारण की आपण ज्यावेळेस OTG उघडून बघितला तर केक हा आपला मध्येच बसला जातो किंवा जास्त त्याला क्रॅक पडले जातात. आता हा आपण बेक करायला ठेवलेला आहे. आपण डायरेक्ट आता 45 मिनिटांनंतरच भेटूया. तोपर्यंत हा जो माझा पसारा झालेला आहे ना केक बनवताना तो आता सगळा मी आवरून घेते. तोपर्यंत आपला हा केक बेक होईल व्यवस्थित. आणि एक केक बनवायचा असेल ना तर खरंच सांगतो खूप सारा पसारा होतो. आता 45 मिनिटांनंतर मी हा टीन बाहेर काढलेला आहे. तुम्ही बघत असाल छान असा एक समान, याला कुठेही डोम शेप आलेला नाही, कुठेही क्रॅक गेलेला नाही आहे. आपला हा असा केक व्यवस्थित असा आणि छान असा बेक झालेला आहे. पूर्ण थंड झाल्यावरच आपण डिमोल्ड करूया. पण मला एवढी ना खूप घाई होती, कारण की हा केक ना मला पटकन पॅक करून मुलाला द्यायचा होता, म्हणून मी याचे स्लाइस केले. आणि तुम्ही बघू शकता की हा जास्त स्पॉन्जीही झालेला आहे. आणि पॅकिंग करताना कसा करायचा पॅक हे सुद्धा मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर या केकचे ना पूर्णपणे मी स्लाइस केले आणि अशा ना स्लाइस कंटेनरमध्ये मी ही पॅक करून घेतले. तर चला आजच्या केकची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.